नमस्कार, मी योगेश आणि आपल्या एक्सप्रेस विथ योगेश या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक सहर्ष स्वागत. देशभरातील शेतकरी बांधवांसाठी, शेतकऱ्यांसाठी अतिशय एक सकारात्मक आणि एक दिलासादायक चांगली बातमी आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला देणार आहे. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. बातमी अशी आहे ती म्हणजे गेली काही वर्षापासून देशातील शेतकऱ्यांना आर्थिक सक्षम व्हावं, शेतकऱ्यांना एक थोडासा हातभार त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये लागावा यासाठी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पी एम शेतकरी सन्मान निधी ही योजना सुरू केली, पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी नावानं, ज्या अंतर्गत केंद्र सरकारकडून देशातील शेतकऱ्यांना प्रति वर्षाला सहा हजार रुपये म्हणजे प्रति महिन्याला पाचशे रुपये त्या ठिकाणी शेतकऱ्यांना दिले जातात. तर या शेतकरी सन्मान निधीमध्ये येणाऱ्या जे तिसरं बजेट या केंद्र सरकारचं, मोदी सरकारचं जे तिसरं बजेट एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला त्या ठिकाणी सादर होईल. या बजेटमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. ही सहा हजारावरून शेतकरी सन्मान निधीची वाढ आठ हजारावर होण्याची शक्यता आहे. त्याचं कारण म्हणजे आतापर्यंत शेतकऱ्यांना जवळपास या पी एम सन्मान निधीचे अठरा हप्ते मिळालेले आहेत आणि अठरावा हप्ता मिळाल्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांकडून हा शेतकरी सन्मान निधीमध्ये वाढ करण्यात यावी याची मागणी करण्यात येत होती. बऱ्याच लोकांनी त्या ठिक संदर्भात माननीय पंतप्रधानांना पत्र लिहिली होती, तशा प्रकारच्या विनंत्या करण्यात आल्या होत्या आणि या शेतकऱ्यांच्या विनंतीला मान देऊन ही शेतकऱ्यांची मागणी येणाऱ्या बजेटमध्ये अर्थमंत्री निर्मला सीतारामन मान्य करतील असा अंदाज, असा निष्कर्ष बऱ्याच अर्थतज्ञांकडून आणि वृत्तपत्राच्या माध्यमातून येणाऱ्या बातम्यांमधून सांगण्यात येत आहे. त्यामुळे अर्थातच ही एक चांगली दिलासादायक बातमी शेतकऱ्यांसाठी म्हणावी लागेल, ज्या अंतर्गत ह्या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आर्थिक सक्षम आणि एक कुठेतरी त्याला एक छोटासा दिलासा मिळावा, त्याच्या दैनंदिन जीवनामध्ये कुठेतरी या पैशाचा हातभार त्याला मिळावा, हा या योजनेचा उद्देश होता. अर्थातच ज्या शेतकऱ्यांना कधी कधी बाजाराला सुद्धा शंभर दोनशे रुपये भेटत नाहीत, त्या शेतकऱ्यांना आठ हजार रुपये जे सहा हजार रुपये येणार आहेत किंवा आतापर्यंत सहा हजार रुपये येत होते ते देखील खूप होते. कदाचित बऱ्याच काही विरोधकांचं विरोधकांनी या योजनेला विरोध देखील केलेला आहे की शेतकऱ्यांना ही एक प्रकारची लाच आहे आणि वेगवेगळ्या टीका त्याच्यावरती होत असतात. पण एक प्रकारे शेतकऱ्यांना भरपूर नक्कीच या योजनेचा फायदा झालेला आहे, दिलासा मिळालेला आहे.
मुळात बऱ्याच शेतकऱ्यांकडून अशी मागणी होती की आम्हाला अशा प्रकारची कोणतीही योजना नको, त्या बदल्यात उलट आम्हाला आमच्या शेतमालाला एक चांगला भाव द्या, हमी भाव द्या आणि अशा ज्या योजना आहेत अशा योजना बंद करून शेतकऱ्याच्या शेतमालाला जर आम्हाला योग्य दर आणि योग्य हमी भाव मिळाला तर अशा प्रकारच्या योजना देण्याचं गरज सरकारला राहणार नाही अशी मागणी आहे. पण त्यात काही अडचणी असतील, काय अडचणी आहेत ते आपण वेगळ्या व्हिडिओमध्ये त्याचा विषय घेऊ, वेगळ्या व्हिडिओमध्ये त्याबद्दल बोलू. पण तुर्तास शेतकऱ्यांना हमी भावाबद्दल, शेतकऱ्यांच्या मालाला योग्य दर देण्याबद्दल तर सरकार येणाऱ्या काळात काय निर्णय घेईल तो आपण बघूच. पण येणाऱ्या आर्थिक बजेटमध्ये शेतकऱ्यांसाठी नक्कीच एक सकारात्मक निर्णय सरकार घेण्याच्या तयारीत आहे. ते म्हणजे शेतकरी सन्मान निधी सहा हजाराहून आठ हजार होण्याची शक्यता जवळपास निश्चित झालेली आहे आणि अतिशय शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आहे. बाकी आपल्याला शेतकरी सन्मान निधी मिळतो का आणि शेतकरी सन्मान निधी जी ही योजना आहे केंद्राची याबद्दल आपली काय मत आहे, आपलं सकारात्मक नकारात्मक जे काही आपलं मत असेल ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आपल्याला या चॅनलवरती कोणत्या विषयासंदर्भात येणाऱ्या काळात कोणत्या विषयावरती व्हिडिओ पाहायला आवडेल याच्या सूचना देखील आम्हाला कळवा. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला, आमचे व्हिडिओ कसे वाटतात याबद्दलचं मत देखील आम्हाला कळवा, जेणेकरून आपल्याला याच्यामध्ये काय सुधारणा करता येईल, येणाऱ्या काळामध्ये कोणता विषय घेतला पाहिजे ते सुद्धा मला समजेल. आशा आहे की आपल्याला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर पुन्हा एकदा विनंती करेल की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आजच्या पुरतं इथंच थांबतो, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.